महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
दागिने बनवण्यासाठी सराफ दुकानात कामाला असलेल्या कारागिरांनी सराफाचे तब्बल एक कोटीचे सोन्याचे दागिने लंपास केल्याचा प्रकार सराफ बाजारात घडला. या प्रकरणी सहा कारागिरांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यात आली आहे. कृष्णा देडगावकर यांनी फिर्याद दिली. त्यांचे सराफ बाजारात जगदीश देडगावकर नावाने तसेच त्यांचा भाऊ प्रतीक यांचे ए जी देडगावकर नावाने ज्वेलर्सचे दुकान आहे. या दुकानाच्या तळमजल्यावर सोन्याचे दागिने बनवणारे कारागीर दीपणकर माझी, सोमीन बेरा, सतू बेरा, स्नेहा बेरा हे काम करत होते. तसेच सोमनाथ सामंता आणि अन्मेष दुलाई हे दोन कारागीर त्यांच्या दुकानासमोरील विजय जगदाळे यांच्या सराफ दुकानात कारागीर म्हणून काम करत होते. हे सोनार त्यांना सोने देऊन त्यांच्याकडून सोन्याचे दागिने बनवून घेत होते. दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी देडगावकर हे दुकानाच्या तळमजल्यावर गेले असता त्यांना संबंधित कारागीर तेथे आढळले नाहीत. त्यांनी फोन करून संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी प्रतिसाद दिला नाही. काही वेळाने जगदाळे यांना फोन करून त्यांच्या दुकानातील कारागीर आहेत का याची खात्री केली, परंतु तेही फरार होते. सोन्याचे दागिने घेऊन पसार झाल्याचे लक्षात आल्याने देडगावकर यांनी दीपणकर माझी, सोमीन बेरा, कार्तिक, सोमनाथ सामंता, अन्वेष दुलाई, सत्तू बेरा, स्नेहा बेरा यांच्या विरोधात सोने चोरून नेल्याची फिर्याद दिली.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.